तेजुकायात आम्ही साधारणतः एकोणसत्तरला राहायला आलो. माझे बाबा, आता माझा मुलगा चालवतोय आणि संपूर्ण त्याच्या आता सोपवलेलं आहे. मी ह्याच्यातून पुढच्या वर्षीपासून निवृत्ती घेणार आहे टोटली.
तसं मंडळाचं आणि आपलं एक वेगळं नातं आहे. बहुतेक ते मूर्तीमध्ये दिसून येतात. अति जर चेहरा वगैरे बघायला गेलं, चेहरा आणि कान हे आपण एक
नमस्कार, मी अमोल भाबड, तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टच्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्याबरोबर आहेत ट्रस्टचे मूर्तिकार श्री राजन विठ्ठल झाड. आपण त्यांच्याकडून ऐकूया की या मंडळाचा, या ट्रस्टचा जो आपला कार्यकाल आहे, आपण कधीपासून सुरुवात केली आणि आपला वारसा कसा आहे त्याचा त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती सांगावी.
मी तेजुकायात आम्ही साधारणतः एकोणसत्तरला राहायला आलो. माझे बाबा, वडील, आणि एकाहत्तर बहात्तर पासून आमची ते म्हणजे वडिलांनी एकाहत्तर बहात्तर तेजुकायात सुरुवात केली. तशी सुरुवात आमची पिढ्यान पिढ्या, तीन पिढ्या झाल्या. आम्ही आमची चौथी पिढी आहे, ही पाचवी आहे. अशा पिढ्यान पिढ्या चालत आल्या. आणि तेजुकामध्ये एकाहत्तर बहात्तर काहीतरी वडिलांनी चालू केली आणि पंच्याऐंशीला माझे वडील ऑफ झाले आणि मी जे जेला स्कूलला पाठला होतो. त्यानंतर त्याच वेळी माझे वडील ऑफ झाले. त्यानंतर इथपर्यंत ठेवलेले आहे आम्ही. आता पुढची जी काही कल्पना असतील, काय असतील, आता माझा मुलगा चालवतोय आणि संपूर्ण त्याच्या आता सोपवलेलं आहे. मी ह्याच्यातून पुढच्या वर्षीपासून निवृत्ती घेणार आहे टोटली.
आपण ऐकलंच असेल, राजन विठ्ठल झाड यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा कार्यकाल आणि यापुढील त्यांचा वारसा त्यांचे सुपुत्र विधीश झाड आपल्यासोबत आहेत. विधीश झाड, हा जो वारसा आहे मूर्तीचा आपल्याला लहानपणापासून आपल्या घरातूनच मिळाला, तर त्याची सुरुवात, त्याची प्रेरणा कशी आपल्याला मिळाली आणि आपण सुरुवात कशी केली त्याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती सांगा.
सुरुवात जर बघायला गेलं तर आपल्या घरातच एक वेगळा आर्ट बोल बोलू शकतो आपण की मूर्तिकार घरातच होते माझे वडील म्हणून. मग त्यांच्यासोबत राहून राहून आपल्याला एक व- असं वाटतं की हा काहीतरी आपण बघतोय, काहीतरी वेगळं शिकायला मिळतंय. फक्त शाळा वगैरे शाळा नाही, पण असं एक वेगळी कला घरात दिसून येते. मग त्या प्रकारे थोडं कारखान्यात वगैरे थोडं मला घेऊन जायला लागले. स्वतःहून मी नंतर हळूहळू यायला लागलो की हा इथे आहे आपल्याला काहीतरी मूर्ती बघायला मिळते. नुसतं कृष्ण, शंकर, राम असं नाही, पण एक गणपती म्हणून पण आपण एक वेगळ्या आकारात वेगळा चेहरा आपण बघता मिळाला आपल्याला.
तर अ, विधीची आपल्या बाप्पाच्या एक अ, चेहऱ्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचं अ, एक बघशाल तर आपण मूर्ती विशिष्ट प्रकारची असते आपली बाप्पाची, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, ते वेगळेपण काय आहे आणि त्यामुळे आपण भक्तांना काय आकर्षित करतो, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
बघायला गेलं तर प्रत्येक मूर्तीमध्ये मूर्तिकाराचं आणि मंडळाचं एक आपलेपण असतं की हा आपली मूर्ती सगळ्यात उत्तम असावी. तर आपण त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची कला बोलतात ना, जसं कलरमध्ये आपण ओतून टाकतो किंवा मनापासून भरवून टाकतो, तसा एक वेगळा प्रकार आहे. तसं मंडळाचं आणि आपलं एक वेगळं नातं आहे. बहुतेक ते मूर्तीमध्ये दिसून येतात असं आपलं मला असं मला तरी वाटतं.
ओके, जसं की आपला चेहरा जो आहे, चेहऱ्याला एक एक उबड आकार आहे आपल्या मूर्तीला, ते त्या त्यामागचं काय रिझन आहे की आपली अशी प्रत्येक आपण बघतो बाकीच्या मूर्ती त्यांचा एक चेहरा असतो तो एक प्लेन असतो, आपल्या मूर्तीला एक गंडस्थळ आहे, तिथे आकार थोडासा असं वक्राकार आकार आहे, तर त्याबद्दल काय काही वैशिष्ट्य काय आहे?
मूर्ती जर चेहरा वगैरे बघायला गेलं तर चेहरा आणि कान हे आपण एका आफ्रिकन हत्तीच्या रूपात थोडंसं बनवायचा प्रयत्न केलाय. मग त्यामुळे एक मूर्ती थोडीशी वेगळी दिसून येते आपली.
आणि तेच रूप आपल्या भक्तांना आवडतं आणि तो एक सार्थ अभिमान आहे तुम्हाला की आपली एक मूर्ती तो सर्व मूर्तिकारांपेक्षा आपली एक वेगळी आहे आणि एक तो तेच आपले पण आणि जे भक्तांना वाटते की ही मूर्ती खरंच खूप वेगळी आहे.
हो.
जसं की आपलं तेजुकाया ट्रस्ट आहे, त्यांची ओळख ही आपल्या मूर्तीपासून आहे, तुम्हालाही माहिती आहे, कारण तेच वैशिष्ट्य घेऊन ते मंडळ, ते ट्रस्ट आपलं आपल्या समाजामध्ये जातात आणि त्यामुळे ते एक मूर्तीला आपलं वेगळेपण दिसून येते आपल्याला. तर अं, rajan zad सरांनी पीओपीची मूर्ती मागील गेले वर्ष आपण ती बन बनवत होतो, तर दोन हजार एकोणीस पासून मला वाटते की आपण तेजुकाची मूर्ती ही पर्यावरणपूरक अगदी लागल्यापासून आपण बनवायला सुरुवात केली. यामागे काय विचार होता आणि त्या विचाराला या म्हणजे या मूर्तीला बनवण्या बनवण्याला किती वेळ लागतो, किती कालावधी लागतो आणि काय अडचणी यामध्ये आल्या, त्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
मूर्ती पीओपी पासून कागदापर्यंत बनवण्याचा आपण जो वेळ आहे तो जवळपास एक महिना. जर मोठी मूर्ती आपण साकारली त्याला एक महिना लागला, कारण की आपण त्याचा नवीन साचा बनवला. त्याच्यामध्ये पेपर हा आपल्याला पर्याय नवीन होता आपल्यासाठी. आपण कधी तो वापर केला नव्हता, कधीच पेपरमध्ये, पीओपी मध्येच करत होतो. आणि पेपरचं बघता तेव्हा आपल्याला नवीन नवीन कळालं की ते त्याला पाण्यापासून थोडंसं आपल्याला वाचवून ठेवायचं, कारण की जसं पाणी लागलं तसं पेपर नरम नरम होत जातो. जसं पीओपी मध्ये आपल्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता एवढा.
बरोबर.
तर पेपर हा पर्याय निवडताना थोडंसं आपल्याला सुरुवातीला कठीण गेलं, पण आता आपण बघतोय की पेपरमध्ये आपल्याला नवीन नवीन अजून काय करता येतंय.
जसं की आपण पीओपीची मूर्ती बनवायची, त्यामध्ये काही अं, बंधन आलेली, त्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम आले का, त्यामध्ये काही?
हो, नक्कीच. पीओपीचं बंद बंदी होणं, त्यामध्ये प्रॉब्लेम आले. सुरुवातीला प्रॉब्लेम खूप आले की पेपर आपल्याला एकदम असं तोडगा बोलू नाही शकत की आपल्याला मिळालाय पीओपीच्या व्यतिरिक्त काहीतरी.
बरोबर.
पण हा पेपर म्हणून आपण एक सुरुवात म्हणून नवीन करू शकतो. आणि आपण तेजुक्यापासून सुरुवात केली कारण की बोलू शकतो आपण, हा आपण घरचेच आहोत.
बरोबर.
घरच्यापासून आपण एक विचार केला की काहीतरी नवीन सुरुवात करण्यापासून आपली चांगलीच गोष्ट आहे, चांगला प्रयत्न आहे.
बरोबर. आतापर्यंत तेजुकायाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत तुम्हाला सर्वात आवडलेली मूर्ती कोणती आणि त्या मागचं कारण आम्हाला जाणू शकेल?
तसं बघायला गेलं तर आपलं रूप तसं मला प्रत्येक मूर्तीमध्ये सामान दिसतं आणि खूप सुंदर दिसतं. पण बघायला जर मी कुठली पहिली मूर्ती बघितली असेल स्वतः माझ्या डोळ्यांनी, तर ती उभी मूर्ती होती आपली. ती मी सगळ्यात पहिली बघितली आणि मी विचार केला की एवढं उंच तरी काय असू शकतं मूर्ती, कोण असं बनवू शकतं का? तर हे माझा पहिला अनुभव होता एक मूर्तीला, एवढं मोठ्या मूर्तीला बघणं.
माझ्या मते ती रामाची मूर्ती असावी उंच.
हो हो हो, नक्की.
नक्कीच नक्कीच.
खूप सुंदर मूर्ती.
माझी ती माझी ती खूप आवडती मूर्ती होती.
हा.
आणि पुढचा प्रश्न असा आहे की या क्षेत्रामध्ये, कला क्षेत्रामध्ये जी तरुण नवीन नवीन तरुण येत आहेत, नवीन नवीन मूर्तिकार येत आहेत, त्यांना तुमचा काय संदेश असेल? जसे तुम्ही आता तरुण आहात, तुम्ही एक वारसा घेऊन आलात, तेही कोणाचा वारसा घेऊन आलात, त्यांना तुमचा संदेश काय?
संदेश आता मी माझा जसा अनुभव आहे की ह्या क्षेत्रामध्ये, ह्या फील्डमध्ये पेशन्स हा हवा.
बरोबर, पेशन्स.
सुरुवातीला मला माझ्याकडे पेशन्स नव्हतं, माझं काम व्हायचं नाही. पण थोडं थोडं असं सुरुवातीला असं वाटतं की हा नाही होणार, नाही होणार, नाही होणार. पण नंतर जसं आपण हळूहळू प्रोसेस करत राहतो, एकदमच आपण आर्टिस्ट बनणार असं नाहीये, हळूहळू करूनच एक आर्टिस्ट बनतो. तसं मला पण अजून मी त्या गोष्टीमध्ये नाही आहे, पण एक वेळ लागतो, तसा पेशन्स हवा, तेवढं धैर्य धैर्य हवं, पण होईल, कधी ना कधीतरी होणार असते.
बरोबर. बरोबर. जसे की rajan zad यांनी आम्हाला मागे एका पॉडकास्टमध्ये सांगितलेलं की मूर्ती घडवण्यासाठी मनापासून एक आत्मीयतेने एक भाव आला पाहिजे त्या मूर्तीमध्ये आणि एक प्रामाणिकपणे देवाचं कार्य म्हणून ते केलं पाहिजे. त्याबद्दल तुमचं मत काय? की त्यांनी असं सांगितलंय की एक मूर्ती घडवताना की आपलं तन मन धन सगळं त्यामध्ये ओतावं लागतंय. एक आपल्या पोरासारखा, जशी एक आई आपल्या लेकराची काळजी घेते तशीच आपण काळजी घेता का? याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो नक्की. जसे माझे वडील म्हणतात ते की ते पोरासारखं बघतात जी मूर्ती ते बनवतात, घडवतात. तर जसं ते पोरासारखं बघतात तसं आम्हाला पण भावंड आहेत खूप सारे. तसं आपण तेजू काय बोलायला गेलं तर मी सुरुवातीपासून बघतोय की हा मूर्ती आपण चांगली करतोय, आपल्याला पण कधी ना कधी ती बनवायची आहे.
बरोबर.
का कधी ना कधी आपल्याला थोडंसं याच्यामध्ये आपला पण हातभार लागला पाहिजे, असं माझा विचार मी सुरुवातीपासून करतोय.
बरोबर.
आणि लॉकडाऊन नंतर मला असं थोडंसं म्हणतात ना, एक चान्स मिळालं की माझा पण हातभार तेजुकासाठी लागावं, त्यांच्या पोरांमध्ये एक मिसळून जावं किंवा थोडंसं त्यांच्यामध्ये यावं, मला पण एक संधी मिळाली.
बरोबर. तुमच्या प्रवासाबद्दल मी एक प्रश्न विचारतो. तुमचं शिक्षण म्हणजे आर्ट्स मध्ये शिक्षण तुम्ही कुठून केलं आणि त्याबद्दल काही माहिती मिळाली का? कशी रुची निर्माण झाली याबद्दल, या मूर्ती याच्यामध्ये? कारण तुम्ही जे शिक्षण घेतलं तर तुम्हाला काही मित्र भेटले असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेले असेल, तुम्हाला या क्षेत्रात येण्याचं कसं कसं आवडलं?
सुरुवातीला जर बघायला गेलं तर एक टाइम नंतर मला असं वाटलं की आर्ट तेवढं नाही चालत, म्हणून मी क्रिकेटमध्ये चालू केलेलं.
बरोबर. अरे वा.
नंतर जसं बघायला गेलं तर माणसामध्ये थोडंसं इमोशन्स होतात ना, थोडं मनाचं वेगळंपणा असतो थोडा, की हा ह्याच्यामध्ये काहीतरी आहे जे आपल्याला पकडून ठेवतं, कला आहे ही वेगळी जी आपल्यामध्ये आहे, आपल्या घरात आहे, तर आपण तीच का नाही घेऊन पुढे चालावं असं मला वाटलं.
बरोबर. बरोबर.
आणि मग त्या हिशोबाने मग मी माझं आर्ट पूर्ण केलं, माझा डिप्लोमा पूर्ण केलं.
श्री मंदिलकर आर्ट्स हे माझं कॉलेज होतं, त्यातून मी डिप्लोमा कोर्स माझा पूर्ण कंप्लीट केला. आणि मग आपण आता या वर्षी मी कारखान्यामध्ये आहे, कारखाना बघतोय सध्या.
म्हणजे आता पूर्णपणे तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरलेला आहात.
हो, पूर्ण.
पूर्णपणे तुम्ही जसे राजन यांनी सांगितलं, भाई यांनी सांगितलं की यापुढचा जो वारसा आहे तुम्ही पुढे चालवणार आहे आणि जे काही मूर्तिकार आहेत, मूर्ती घडवण्याचं काम आहे ते यावेळी तुम्ही करणार.